हे पूर्ण मॉलच बनवलेलं आहे मच्छीचं. म्हणजे तुम्ही म्हणजे मार्केटमध्ये न जाता इथे एकाच ठिकाणी एवढी सगळी व्हरायटी मिळते तुम्हाला. तर ही मच्छी बघा, ही 10 किलोची आहे, सुरमई पूर्ण 10 किलोची आहे, भरपूर जड आहे. हे बघा, तर भरपूर मोठे. आणि ही रावस 4 किलोची असेल ना, 4-5 किलोची असेल ही रावस. आणि ही ही कुठल्या साईजची? मीडियम साईजची आहे, 3 किलोची असेल मॉल. आणि यांच्या इथे या मच्छीच्या व्हरायटी बघा, आणि सगळ्या फ्रेश आहेत. हे बघा, रेड स्नॅपर, रेड स्नॅपर बोलतात तिला. आणि ही दादा रावस. तर रावसमध्ये मीडियम आणि मोठी साईज पण अवेलेबल होऊन जाईल. आणि हे हलवा आहे, हलव्याची साईज बघा, माझ्या हातापेक्षा म्हणजे माझ्या दोन्ही हातांमध्ये एक मावतोय, एवढे मोठे. हे बघा, पापलेटची आहे मोठी साईज मध्ये दादा. हे हलवाच आहे, हलवाच आहे ना हा? पापलेट. हे बघा, हलव्याची साईज बघा, माझ्या हाताच्या पापलेटची साईज. भरपूर मोठी मोठी अशी मच्छी आहे. हे बघा, हे थोडीशी मीडियम साईजची आहे आणि हे थोडीशी छोटी साईज, लहान साईजची आहे. भरपूर फ्रेश मच्छी आहे. म्हणजे मच्छी मार्केटपेक्षा म्हणजे एका जागेवर तुम्हाला सगळं मिळेल एकाच ठिकाणी, आणि Home Delivery पण आहे. ते आहे इथे. ते बघा मच्छी बघा, याच्या हाईटपेक्षा मोठी आहे ती मच्छी. हे बघा, त्याच्या हाईटपेक्षा मोठी आहे ती मच्छी. एवढ्या मोठ्या मोठ्या मच्छी इथे अवेलेबल आहेत. ही बघा, ही साईज बघा मच्छीची. तर इथे मावशी बसल्या, तर आता इथे अशा मच्छी साफ पण करून देतात. तर मावशी काय साफ करताय आता? कोलंबी.
कोलंबी साफ.
अच्छा, तर आता ही किती किती कोलंबी आहे तरी? ऑर्डर म्हणजे ऑर्डरनी साफ करता की आधीच साफ करून ठेवता? तर आता किती किलो साफ करतायत? 1 किलो कोळंबी साफ करतायत. हे बघा, त्या मावशी ते साफ करून देतात.
तिला बघा.
<laughs> तर आता ही फिश कट करायला घेतली.
सीधा सीधा.
कुठली फिश आहे सर?
ही सुरमई आहे.
कशी घेतली तुम्ही?
ही 750 रुपये.
750 रुपयाला अख्खी भेटली तुम्हाला?
हो.
अच्छा. आणि नेहमी येता तुम्ही इथे?
हो, नेहमी.
कशी क्वालिटी वगैरे?
एकदम एकदम फ्रेश, एक नंबर, एक नंबर.
फ्रेश असते.
मी मग कळव्यावरून इकडे येतो यांना.
अच्छा. ते फिश कट करायचे एक्स्ट्रा चार्जेस घेतात का?
नाही नाही, काय नाही.
नाही, फ्रीमध्ये. तर फ्रीमध्ये फिश कट करून देतात. तर आता हे सुरमई फिश कटिंग चालू आहे. हे बघा, एकदम हव्या तशा. जाडी पाहिजे असेल तर जाड कापून देतात, पातळ पाहिजे तर पातळ.
हो हो. अजून जाडं घ्या, जाड आले और और.
हे बघा, तर मच्छी कट करून देतात पाहिजे तशी.
हां.
आणि त्यांना सवय असते, ते नेहमीच करतात ना.
थोडा पतला लेलो, थोडासा.
हे बघा, अशा प्रकारे मच्छी कटिंग पण करून देतात. तर हे बघा, पूर्ण साफ करून देतात. तर आता इथे साफ करायचं काम चालू आहे मच्छीचं. हे बघा, आणि जसे एकदम बारीक पीस कट कट करून देतात. ते बघा, लॉबस्टर असे कट करून देतात. तर तसं इथे मच्छी असे बघा, असे ये कौन सी है भैया? पापलेट. मग असे जसे पाहिजे तसे कट करून देतात, लहान मोठी साईज. आता ही कट करायची आहे का? आता ही घेतलेली आहे मच्छी कोणीतरी. तर आता ही ना आता जे बोंबील वगैरे मच्छी आहे सगळी साफ करून देणार. हे बघा, ही सुरमई, दाडा मासा.
हा आहे ना दाडा, दाडा आहे, त्याच्यावरचा पॅकेट.
अच्छा, तर हा दाडा मासा आहे. पॅक करायचं काम चालू आहे. तर काका प्लीज सांगाल का आता मच्छी कुठे चालली आहे?
ही मग
महापूरला चालली आहे मच्छी. तर अशी पॅकिंग करून बिना साफ करता पूर्णच्या पूर्ण.
हा बिना त्यांनी बिना साफ करता पॅकिंग करून मागितली म्हणून हे बोंबील व्यवस्थित हे करून त्यांना सामनेवाल्याला देणार, सील करून, सील करून.
अच्छा, तर मी बर्फामध्ये व्यवस्थित ठेवून तुम्ही पोचवाल? देणार. अच्छा, तर हे बघा, ते एवढी सगळी मच्छी आहे, ही पॅक करून जाणार. हे बघा मच्छी बघा, त्यांच्या याच्या बाहेर गेली आहे ती, एवढी मोठी मच्छी आहे. दादा, तर तुम्ही असता इथे शॉपमध्ये, Fishtail ठाण्यातल्या इथल्या शॉपमध्ये, तर प्लीज आम्हाला एक एक मच्छीची थोडी माहिती द्या आणि कशी किलो विकता वगैरे.
आहे हो, ही सुरमई आहे, साधारण एक 8 ते 9 किलोचा पीस आहे.
ओके.
ह्याचे मी स्लाइसमध्ये देतो.
हां,
हे तुम्हाला फक्त स्लाइस परचेस करायचे, मग एक स्लाइस घ्या, 2 स्लाइस घ्या, 5 स्लाइस घ्या, त्या हिशोबाने आपण सेल करतो.
सेल करता.
तसाच सेम रावस आहे, क्यूब्समध्ये पाहिलं तर बोनलेस क्यूब्स करून देतो, आयदर स्लाइस मध्ये मिळेल.
अच्छा,
हा आता 4-5 किलोचा रावस आहे.
ओके.
त्याच्यानंतर हा एक बेबी रावस आहे, साधारण 800-900 ग्रॅम 1 किलोपर्यंत. हे होल पीस घ्यायला लागतात, हा पूर्ण घ्यायला लागतात,
पूर्ण घ्यावे लागतात. आणि जर दादा एखाद्याला ही पूर्णच्या पूर्ण घ्यायची आहे, मग साधारण आता ही जी सुरमई आहे ती घ्यायची कितीपर्यंत जाईल
पूर्णही मिळेल, मग त्याचा रेट वेगळा असेल, स्लाइसचा रेट वेगळा असेल. ही साधारण एक 650 रुपये किलो आहे, 650 ते 700 रुपये किलो.
किलो? ही किती किलो बसते?
तो पीस तुम्हाला एक 8-9 किलोचा पीस आहे असं.
ओके. अच्छा,
परत रेड स्नॅपर आहे, तांबूशी म्हणतात आपल्या इकडे.
रेड स्नॅपर, रेड स्नॅपर आहे, तांबोशी म्हणतात याला. तर ही पूर्णही घेऊ शकता.
ए चितार आहे ना एक पीस.
हे बघा,
हा जिताडा आहे.
अच्छा.
साधारण आपल्या इकडे रायगड जिल्ह्यात वगैरे खूप फेमस आहे जिताडा.
फेमस आहे हो.
तुम्हाला किलो, 1.25 किलो, 1.5 किलो.
अच्छा.
हां, परत त्याच्यात तुम्हाला पाहिजे तर जिताडा 5 अप टू 5 kg, म्हणजे 5 किलोचा पण मिळेल.
Up to 5 kg. हां.
घोळ असते आपल्याकडे, आता घोळ जस्ट संपते, सो घोळ मी तुम्हाला देऊ शकतो.
हां. आणि जर एखादी पार्टी किंवा तुमच्याकडे आधी ऑर्डर दिली, आम्हाला ही मच्छी अवेलेबल करून द्या, तर तुम्ही करून द्याल का?
ओके, हो हो हो, पार्टी ऑर्डर्स घेतोच आपण. समजा हळदीच्या ऑर्डर्स असतात.
आणि हळदीच्या पण असतात.
हो हो हो,
आणि समजा कोणाला बाहेर घ्यायची ऑर्डर आपल्या ठाणा सोडून, तर कुठपर्यंत तुम्ही पाठवू शकता?
ओके, हो हो, अप टू म्हणजे जर क्वांटिटी असेल 40-50 kg पण क्वांटिटी असेल तर आम्ही भिवंडी, कल्याण इथपर्यंत पण डिलिव्हरी केलेली आहे.
केलेली आहे.
हो.
अच्छा. तर हे पापलेट आहेत. तर बापरे, साईज बघा पापलेटची.
खापरी पापलेट आहेत. हे साधारण 1 kgचा एक पीस आहे.
1 केजीचा एक पीस.
तुम्हाला ह्याच्यातले समजा जर कोणी मागितले 1.5 किलो ते 2 किलो, तर 2 किलोपर्यंतची पण खापरी अवेलेबल आहे.
बापरे, 2 किलोचे एक पापलेट.
एकच पीस 2 किलोपर्यंतचा.
बापरे.
तसाच हलवा आहे. हलवा पण तुम्हाला 1.5 किलो, 1.5 किलो, हे तर आता 600, 700, 800 ग्रॅमचे आहेत.
हलवा बघा, साईज बघा हलव्याची. अच्छा, तर मग तसे 1 किलो 1.5 किलो असे पण मिळतात.
हां, रिक्वायरमेंट ॲज पर रिक्वायरमेंट कस्टमरला आपण प्रोव्हाइड करतो.
साईज बघा. प्रोव्हाइड करणार.
तसेच पॉम्फ्रेटची रेंज आहे.
अच्छा.
पॉम्फ्रेट साधारण एक बेबी पॉम्फ्रेट आहेत, किलोला 6 पीस बसतील.
अच्छा, मग हे कसे विकता तुम्ही बेबी पॉम्स?
हे किलोवरच, ह्याचा रेटही किलोवरच असेल.
किलोवरच.
किलोला 3 वाले आहेत.
ओके.
नॉर्मल 350 ग्राम, 300 ग्रामच्या वरचे पीस असतील हे, किलोमध्ये 3 पीस.
वरचे पीस आहेत. ओके. हे बघ, इथे Prawns वगैरे आहेत, ओले बोंबील आहेत.
प्रॉन्सची पण व्हरायटी Prawns आहेत. हे नॉर्मल आपण म्हणतो कल्चर्ड Prawns आहेत.
अच्छा, तर हे कसे, हे पण किलोवर कसे किलो विकता हे?
हे हो kg. हे साधारण 500, 550ची रेंज असते. जे काय रेट असेल त्या दिवशीचा तो त्या दिवशी.
रेंज असते त्या दिवशीचा.
हे एक सी Prawns आहेत.
अच्छा, हे दर्याचे Prawns.
हा, दर्या Prawns आहेत. हे थोडे मीडियम आहेत.
ओके.
परत त्याच्यानंतर हे एक सी Prawns आहेत. हे पण तुमचे केजीवरच आहेत.
अच्छा, केजीवर असणार.
प्लस त्याच्यामध्ये ही एक साईज आहे, जम्बो Prawns आहेत.
वाव, हे बघा, जम्बो Prawns आहेत.
हे जम्बो Prawns आहेत.
तर हे कसे किलो विकता जम्बो Prawns?
हे साधारण एक 700, 750, 800 जो काही त्या दिवशी रेट असेल तो.
ओके. ओके. तर हे राणी मासे आहेत.
राणी आहे, लेपा आहे, सोल फिश ज्याला म्हणतात.
अच्छा. ओके.
खूप चांगला मासा आहे.
तर स्क्वीड वगैरे असतात आपल्याकडे, माकळ्या वगैरे?
स्क्वीड पण आहेत.
अच्छा, तर हे बघा स्क्वीड आहेत, माकळ्या आहेत.
स्क्वीड आहेत,
तर ह्याची क्लिनिंग वगैरे प्रॉपर इथे हो करून देणार,
स्क्वीड आहेत. हो, आणि याचं कटिंग तुम्हाला पाहिजे तसं रिंग्स वगैरे जशा पाहिजे त्याप्रमाणे कटिंग करून मिळेल.
जसं हवंय तसं. तर हे बघा, भरपूर काही व्हरायटी आहे. दादा हे काय?
हे तिसरे आहेत.
अच्छा, तर हे आपण किलोवरच जाणार ना दादा?
हो हो, या तिसऱ्या ज्या शिंपल्या नाही आहेत, या तिसऱ्या ओरिजिनल तिसऱ्या आहेत, एकदम चांगल्या क्वालिटीच्या तिसऱ्या आहेत.
तिसऱ्या, ओरिजिनल तिसऱ्या आहेत. वा, मस्त. तर भरपूर अशी जी पाहिजे ती फिशची व्हरायटी तुम्हाला इथे अवेलेबल होणार. आणि ते गर्दी ना सतत चालू असते.
सुशांत, ए सुशांत, काय
हे बघा, म्हणजे घेण्यासाठी. आणि कोणी काय घेतलं की हे बघा, इथे या मावशी असतात, या क्लीन करून देतात. आता मगाशी Prawns साफ करत होते, आता मच्छी साफ करतायत. तर व्यवस्थित हवे तसे तुम्हाला फिश कटिंग करून देणार, पूर्ण साफ करून देणार.
ये ना इकडे कस्टमर पण काय
अशी बकेटमध्ये मच्छी सिलेक्ट करून घेतात आणि इकडे साफ करायला, आणि इथे प्रॉपर असं वजन करून देतात. बघा, इथे प्रॉपर वजन करतात मच्छीचं. आता जी जी मच्छी त्यांनी सिलेक्ट केली आहे ना, हे बघा, आता Prawns आणि पापलेट, हे बघा.
एवढे म्हणजे त्यांची ऑर्डर इकडे आहेत ना
तर असं
कंटेनर घे ना सेम तो मायनस करायला.
हे बघा, आता ही मच्छी आली आहे. तर मॅम, या सुरमईचं वजन करून दाखवा एकदा, सांगा किती आहे ती.
बेली बेलनी, हा बिलजा बिलजा सफेद कलरच्या असतात त्या मांदिली सारख्या.
सिलेक्ट करतात. आता इथे मच्छी ठेवली आहे सुरमई.
त्या साईडला बेलनी बिलजा
1600 होती. नाही, टोटल नाही, एक मिनिट.
बेरली
2500. तीन आयटमचे मिळून 2500 झाले.
हे बघा, असं बिल करून मिळतं व्यवस्थित. काय घेतलंय आज इथून?
मी कोलंबी आणि pomfret घेतलं.
तर बघून कशी काय क्वालिटी कशी वाटते तुम्हाला? चांगली क्वालिटी आहे ना? तर पापलेट घेतले, तर हे किती भरलेत तरी अंदाजे?
किती करू? 1 kg.
1 kg आहेत. अच्छा, आणि मग आता हे क्लीन करून देणार घरी व्यवस्थित क्लीन करून वगैरे? तर इथे आहेत मावशी, त्या क्लीन करून देतात. हे बघ, तर हे बघा, हे दादा ते आता सुरमई स्लाइस करून दाखवतील.
तुम्हाला त्यांना पण पाहिजे, ऍड करू का?
तर तुम्हाला हवं तर इथे एक स्लाइस सुद्धा तुम्ही नेऊ शकता, जर हवी असेल तर. स्लाइस करतात, तर एक स्लाइस पण इथून घेऊन जाऊ शकता तुम्ही. एक स्लाइस, दोन स्लाइस, अशा स्लाइसवर. हे बघा,
4 स्लाइस दे ना,
तर आता ऑर्डर आली आहे त्यांना 4 स्लाइसची.
देतो 5 कसं 4 आहे तिकडे एक ऑर्डर सत्ता मारतो.
तर स्लाइस हव्या तशा छोट्या मोठ्या पातळ जाड कट करून देणार. स्किल पण बघा त्यांचं कटिंगचं एकदम परफेक्ट. हे बघा, तर आता ह्या पॅक होणार. हे बघा, काही कटिंग करून आली आहे.
एक सेकंड.
हे बघा, तर इथं कटिंग करून ठेवली इथे दादा ठेवतात डिस्प्लेला. तर ही ऑर्डरनुसार पण तुम्ही दादा एक स्लाइस पण नेऊ शकतात ना? जर समजा आता ही एक स्लाइस न्यायची तर किती
हो, सिंगल एक स्लाइस पाहिजे तर एक स्लाइस साधारण एक 250-300 रुपयेपर्यंत पडते.
पर्यंत पडेल? आणि आकार पण 200 ग्रामचा एक स्लाइस आहे, भरपूर मोठी सुरमई आहे.
200 ग्रामचा एक स्लाइस
आणि ती हे बघा, अशी नेऊ शकता तुम्ही.
या ताई, तुम्हाला काय देऊ?
हे बघा, अच्छा, तर मग ती बर्फ वगैरे टाकून व्यवस्थित, तर हां त्याच्यामध्ये बर्फ वगैरे टाकून.
कंटेनर पॅकिंग करून देतो. तर लांब तुम्हाला न्यायचं असेल साधारण आउट ऑफ, हा आईस पॅकिंग वगैरे सगळं करून मिळेल कंटेनरमध्ये. 2 किलो 3 किलोपर्यंत.
हे पण सगळे अवेलेबल आहेत. नगेट्स आहेत, क्रॅब बाईट्स वगैरे, buy one get one free, असे नॉनव्हेजचे म्हणजे फिश आणि chicken चे जे काय असतात ना ते सगळे आहेत. हे बघा, अरे मग ती उठली पण. हे पण आहेत chicken your can trust, असे सगळे इथे आहेत, अवेलेबल आहेत. आणि हे बघा इथे पॅक आईस वगैरे आहे त्यांचं सगळं. जास्तीत जास्त फिश हवी असेल तर असे कंटेनर्स असतात, आईस क्यूब वगैरे टाकून ही अशी तुम्हाला कुठे लांब न्यायची असेल तर अशीही नेऊ शकता. आता ही बाहेर जाणारी ती वाली फिश आहे. तर हे बघा ना, गर्दी बघा केवढी चालू आहे. तर ही बघा ही कन्सेप्ट आता यांच्याकडे असे basa fish पण आहे, तर आता ती बघूया. आहे ही. अच्छा, तर ही खूप फेमस आहे ना ही मच्छी basa fish. ही कशी जाते, कशी किलो वगैरे? 750 अशी किलो जाते ही. ही basa fish आहे. आणि सर ही बासाच आहे फ्रोझन. तर ही जास्तीत जास्त हॉटेल वगैरे इकडे जात असेल ना, म्हणजे ज्यांना म्हणजे स्वतःचा बिझनेस वगैरे काय फूड रिलेटेड किंवा हॉटेल रिलेटेड तिथे जात असेल. तर ही बघा ज्यांचं स्वतःचे हॉटेल्स वगैरे असतात ना, असे फ्रोझन पण करून देतात. तर अशी पण कन्सेप्ट आहे त्यांच्याकडे. म्हणजे तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये नेली ना तर अशी ठेवू शकता तुम्ही, आणि फ्रेश तर आहे. काय सर्व्हिस आहे, म्हणजे कन्सेप्ट काय आहे?
सर्व्हिस म्हणजे काय आहे, आपल्याकडे ऑल ओव्हर बॉम्बे आपण सर्व्हिस देतोय. फक्त पोर्टरने डिलिव्हरी पाठवतो. आपल्या रेंजमध्ये, आपल्या 3 किलोमीटरच्या रेंजमध्ये आपल्याकडे डिलिव्हरी फ्री आहे. 2 kg fish असेल तर, आयदर मिनिमम जरी ऑर्डर असेल हाफ kg तरी नो प्रॉब्लेम, आपण त्यांना डिलिव्हरी चार्जेस पे करून डिलिव्हरी करतो.
करता तुम्ही? अच्छा अच्छा,
हो, हां, नो प्रॉब्लेम. म्हणजे आणि जर मुलुंड भांडूप असेल तरी आपले डिलिव्हरी जातात. फक्त क्वांटिटी लागते थोडीशी, 2 किलो 3 किलो फिश तरी कमीत कमी पाहिजे, कमीत कमी फिश तरी पाहिजे.
तेवढी तरी पाहिजेच, बरोबर आहे, बरोबर. तर आपला शॉप बंद वगैरे कधी असतो?
नाही नाही, 365 डेजमध्ये फक्त गणपती आणि दिवाळीचा पहिला दिवस वगैरे असेच बंद आहेत, बाकी मंडेला पण चालू आहे.
आणि तर इथला कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस प्रॉपर सांगा ना.
मंडेला हॉटेल.
गावठी मच्छी, गावठी अंडी हे पण मिळतात, म्हणजे गावठी कोंबडी
हो, आपल्याकडे गावठी कोंबडी म्हणजे आता ॲज पर रिक्वायरमेंट ऑर्डर असेल तर आपण अवेलेबल करून देतो.
तुम्ही प्रोव्हाइड करून द्याल?
हो, अवेलेबल.
अच्छा अच्छा अच्छा.
085085 आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे.
आणि इथला प्रॉपर ॲड्रेस?
तो तुम्ही ॲड्रेस आहे कोलबाडमध्ये विकास कॉम्प्लेक्सच्या बॅक साईडला, शॉप नंबर 2, Mahavir milestone.
अच्छा,
पण होतो ना मागे पुढे.
तर यांच्याकडे हे बघा मसाले, chicken मसाले, mutton मसाले, Fish masale आणि तसेच गावठी अंडे पण अवेलेबल होणार आणि तसंच गावठी कोंबडी पण अवेलेबल करून देणार आहे. तर या यांच्या शॉपला व्हिजिट करा. त्यांच्या शॉपचं नाव आहे Fishtail sea food for sea fresh for less. Okay, तर खूप छान कन्सेप्ट आहे यांची. तर या इथे आणि यांच्याकडून नक्की शॉपिंग करा. हे बघा यांचा पूर्ण फ्रीज आहे. तर फ्रीजमध्ये हे बघा सगळे chicken, वेगवेगळ्या प्रकारचे chicken आहे. ते chicken असे पॅक केलेले आहे, किलो 2 किलो. आता हे सगळे लेग पीस आहेत. हे बघा ते लेग पीसचे असे पॉकेट आहेत, गोदरेजचे, लॉबस्टरचे आहेत, लॉलीपॉपचे रेडी टू मेक पॉकेट्स आहेत. हे बघा, तर हे असे सगळे तुम्हाला इथे अवेलेबल होणार. फ्रीजरमध्ये ठेवलेले आहेत व्यवस्थित. आणि बघा इथे मच्छी पण आहे, असं त्यांनी पूर्ण हे ठेवलेलं आहे सगळं साचवून. तर हेही तुम्ही इथून घेऊ शकता. त्या सगळी प्राईस बघून घ्या. मसाले पण आहे, नंबर आहे.